नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी पोलीस प्रशासनाबद्दल इम्पॉर्टंट असे महत्त्वाचे वन लाईनर पॉईंट्स बनवलेले आहे, जे की आगामी पोलीस भरतीमध्ये विचारण्याची दाट शक्यता आहे. या अगोदरच्या सुद्धा पोलीस भरतीमध्ये यावरती खूप सारे प्रश्न विचारण्यात आलेले आहे. तर चला, तुमचा वेळ न घेता मी व्हिडिओला लगेच या ठिकाणी सुरुवात करतो. या ठिकाणी पोलीस प्रशासन व सुरक्षा यंत्रणा याच्याबद्दल आपण महत्त्वाचे जे जेवढे काही इम्पॉर्टंट पॉईंट्स आहे ते सगळे बघणार आहेत. पोलीस भरती करता म्हणजे पोलीसचा लॉंग फॉर्म तुम्हाला या ठिकाणी माहीत असणं काय रे गरजेचं आहे. या ठिकाणी पोलीसचा लॉंग फॉर्म काय आहे? Public Officer for Legal Investigation and Criminal Emergencies. लक्षात ठेवा, पोलीसचा लॉंग फॉर्म काय आहे? कॉप्सचा माहिती आहे तुम्हाला, सी ओ पी एस. कॉप्सचा काय आहे? कॉन्स्टेबल ऑफ पोलीस सर्व्हिस. हा कॉप्सचा लॉंग फॉर्म लक्षात ठेवा. हे दोन्ही पण लॉंग फॉर्म तुमच्या तुम्हाला पोलीस भरतीसाठी इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट बघूया आपण. वन लाईनर आहे, फास्टमध्ये घेण्याचा प्रयत्न करतो मी, जेणेकरून कमी वेळेत जास्त झाले पाहिजे. या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना कधी झालेली आहे? तर महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना झालेली आहे दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट साली. त्यानंतर महाराष्ट्र पोलीस महासंचालक कोण आहे? तर आता हे करंटचा प्रश्न असेल, बदलले असेल रश्मी शुल्का, हे तुम्ही एवढं अपडेट करून घ्या जे असेल ते. त्यानंतर बघा, हे एवढा प्रश्न अपडेट करून घ्या. त्यानंतर बघा, ह्या ठिकाणी नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचा जो रेझनिंग रेझिंग डे आहे म्हणजे किंवा स्थापना दिवस तो कधी आहे? दोन जानेवारी. दोन जानेवारी काय रे? महाराष्ट्र पोलीसचा रेझिंग डे आहे दोन जानेवारी, लक्षात ठेवायचं, कारण की ह्या दिवशी काय झालं होतं, महाराष्ट्र पोलीस दलाची काय झाली होती, स्थापना करण्यात आलेली होती. त्यानंतर बघा, ह्या ठिकाणी पोलीस स्मृती दिन कधी सेलिब्रेट केला जातो, साजरा करण्यात येतो? एकवीस ऑक्टोंबरला पोलीस स्मृती दिन साजरा करण्यात येतो. कधी? एकवीस ऑक्टोंबरला. त्यानंतर नेक्स्ट बघू आपण स्लाईडमध्ये. या ठिकाणी बघा, पोलीस ध्वज कोणी प्रदान केला आहे? बघा, जो महाराष्ट्र पोलिसाचा ध्वज आहे तो कोणी प्रदान केलेला आहे? तर तो प्रदान केलेला आहे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. कोणी? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. त्यानंतर बघा, महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य काय आहे? तर महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य आहे सदरक्षणाय खलनिग्रहणाय. I am P प्रश्न आहे, खूप वेळेस परीक्षेत विचारण्यात आलेला आहे हा प्रश्न. काय? सदरक्षणाय खलनिग्रहणाय. त्यानंतर बघा, महाराष्ट्र पोलीस आयुक्तालय किती आहे पूर्ण? तर टोटल बारा आयुक्तालय आहे महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्र पोलीस आयुक्तालय किती आहे? बारा आहे. त्यानंतर महाराष्ट्र पोलीस परिक्षेत्र किती आहे? तर महाराष्ट्रात पोलीस परिक्षेत्र किती आहे? तर टोटल आहे आठ पोलीस परिक्षेत्रे आहे महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर पोलीस दलाच्या ध्वजाचा रंग कसा आहे? गडद निळा. कसा आहे रे? महाराष्ट्र पोलीस ध्वजाचा रंग गडद निळा आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, महाराष्ट्राचे निमलष्करी दल कोणते आहे? तर S R P F. S R P F हे काय आहे रे? निमलष्करी दल आहे महाराष्ट्र पोलिसाचं. काय एस आर पी एफचं लॉंग फॉर्म मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे तुम्ही काय, आणि एस आर पीची स्थापना कधी झालेली ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे.
व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, सगळे प्रश्न इम्पॉर्टंट आहे जे की पोलीस भरतीला विचारणार आहे शंभर टक्के आणि या अगोदरसुद्धा हे विचारण्यात आलेले आहे, त्यामुळे याचं गांभीर्य खूप महत्त्वाचं आहे, लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा, एस आर पी एफचे महाराष्ट्रातील एकूण किती गट आहे? तर एस आर पी एफचे महाराष्ट्रात एकूण किती गट आहे? तर टोटल गट आहे महाराष्ट्रामध्ये एकोणावीस गट. किती? एकोणावीस गट. त्यानंतर एस आर पी एफचे दोन विभाग आहे, पुणे विभाग आणि एक नागपूर विभाग. किती विभाग आहे एस आर पी एफचे? दोन. कोणकोणते? पुणे विभाग आणि नागपूर विभाग. एस आर पी एफ जवानाचे बेसिक हत्यार कोणते आहे रे? तर बेसिक हत्यार आहे एस एल आर. कोणता आहे रे? एस एल आर. लक्षात ठेवायचं आहे S L R, S L R लक्षात ठेवा, हे बेसिक हत्यार आहे एस आर पी एफचं. त्यानंतर जिल्हा स्तरावरील पोलीस खात्याचा प्रमुख कोण असतो? जिल्हा स्तरावर विचारले आहे डिस्ट्रिक्ट लेवलला, तर पोलीस अधीक्षक म्हणजे काय रे? एस पी हा काय असतो? पोलीस खात्याचा प्रमुख असतो जिल्हा स्तरावर. त्यानंतर नेक्स्ट बघा, या ठिकाणी या ठिकाणी गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय पुणे या ठिकाणी आहे. कुठे आहे? पुणे या ठिकाणी. त्यानंतर बघा नेक्स्ट बघा, महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनीचं मुख्यालयसुद्धा कुठे आहे? पुणे या ठिकाणी आहे. त्यानंतर नेक्स्ट स्लाईड बघू आपण. जास्त स्लाईड नाही, दोनच स्लाईड राहिलेले आहे, छोटासाच व्हिडिओ आहे आपला, पण प्रश्न इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी. यापैकी तुम्हाला दोन ते तीन मार्कचा ह्या ठिकाणी शंभर टक्के फायदा होईल पोलीस भरतीमध्ये. दोन ते तीन मार्क यातून शंभर टक्के येणार आहे. जसं की या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनीचं मुख्यालय कुठे आहे? या ठिकाणी नाशिक आहे. या अगोदर आपण कोणतं बघितलं रे? महाराष्ट्र गुप्तवार्ता बघितलं. कोणतं? गुप्तवार्ता प्रबोधिनी मुख्यालय पुणे, बरोबर. आणि, आणि गुन्हे अन्वेषण विभागाचं मुख्यालय पुणे, लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी चेंजेस झालेलं आहे. काय विचारण्यात आलेलं आहे? महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनीचं मुख्यालय नाशिक या ठिकाणी आहे. आणि नाशिकलाच काय आहे रे? महाराष्ट्र पोलीस अकॅडमीसुद्धा कुठे आहे? नाशिकला आहे. त्या ठिकाणी काय पी एस आयची ट्रेनिंग होती, हे पण लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, महाराष्ट्र राज्य लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे मुख्यालय कुठे आहे? हे कुठे? पुणे या ठिकाणी आहे. कुठे? पुण्यात आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, दहशतवाद विरोधी पथकाचे मुख्यालय कुठे आहे? तर नागपूर या ठिकाणी आहे दहशतवादी विरोधी पक्ष पक्ष पथकाचे मुख्यालय. त्यानंतर बघा, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी कुठे आहे? नाशिक या ठिकाणी आहे. त्यानंतर महाराष्ट्र पोलिसाचे कोणते बल नक्षलवाद्याचा मुकाबला करण्यासाठी बनवले आहे? तर सी सिक्स्टी ही फोर्स बनवलेली आहे. कशासाठी रे? दहशतवाद्याचा काय त्या ठिकाणी मुकाबला करण्यासाठी सी सिक्स्टी, लक्षात ठेवा. त्यानंतर नेक्स्ट बघा, शेवटची स्लाईड, याच्यानंतर एकच स्लाईड आहे, दोन स्लाईड आले बस. त्यानंतर बघा, या ठिकाणी आहे दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र पोलीस दलाची यंत्रणा फोर्स वन काम करते. दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर जी महाराष्ट्राची यंत्रणा आहे ती कोणती आहे? Force one. त्यानंतर नेक्स्ट बघा, या ठिकाणी फोर्स वनचे मुख्यालय कुठे आहे? गोरेगाव. गोरेगाव ह्या ठिकाणी कशाचं मुख्यालय आहे? फोर्स वनचं मुख्यालय आहे, फोर्स वन, लक्षात ठेवा. फोर्स वनचं मुख्यालय कुठे? गोरेगाव या ठिकाणी. त्यानंतर नॅशनल पोलीस अकॅडमी या ठिकाणी आपण महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक या ठिकाणी बघितली, आणि जी नॅशनल पोलीस अकॅडमी आहे, राष्ट्रीय पोलीस अकॅडमी, ही कुठे आहे? तर हैदराबाद या ठिकाणी आहे. कुठे? हैदराबाद या ठिकाणी.
त्यानंतर समोरचा बघा या ठिकाणी इंडियन मिलिटरी अकादमी कुठे आहे? तर इंडियन मिलिटरी अकादमी आहे डेहराडून या ठिकाणी. कुठे आहे? डेहराडून. त्यानंतर महाराष्ट्र पोलीस दलाची पोलीस संशोधन केंद्रे कुठे आहे? तर महाराष्ट्र पोलीस दलाचे पोलीस संशोधन केंद्रे आहे पुणे या ठिकाणी. कुठे? पुणे या ठिकाणी. त्यानंतर दहशतवाद विरोधी विशेष प्रथम कृती करणारे दल कोणते आहे? तर हे कोणते आहे? फोर्स वन आहे. कोणतं दल आहे विशेष दल प्रथम कृती करणारं? तर फोर्स वन आहे, लक्षात ठेवायचं, दहशतवाद्या विरुद्ध. त्यानंतर आता शेवटची स्लाईड आहे आपली, त्यानंतर आपले संपत्ती या ठिकाणी वन लाईनर. या ठिकाणी बघा पोलीस विभागातील के नाईन्टीन युनिट कशाशी संबंधित आहे? के एकोणावीस युनिट जे आहे कशाशी संबंधित आहे? तर श्वान पथकाशी संबंधित आहे. कशाशी? श्वान पथकाशी. त्यानंतर बघा फोर्स वन काय आहे? तर force one Maharashtra police commando बल आहे. काय रे? महाराष्ट्र पोलीस कमांडो बल आहे. त्यानंतर सी सिक्स्टी फोर्सचे ब्रीदवाक्य काय आहे? तर वीरभोग्य वसुंधरा हे कशाचं ब्रीदवाक्य आहे? खूप वेळा विचारलेले परीक्षेमध्ये. तर याचं बो जे वाक्य आहे ब्रीदवाक्य ते आहे वीरभोग्य वसुंधरा. फोर्स वनचं फोर्स वन म्हणजे काय? महाराष्ट्र पोलीस कमांडो हे बघितलं. राज्य गुन्हेशन गुन्हे अन्वेषण विभागाची म्हणजे सी आय डीची स्थापना कुठे झालेली आहे? याचं जे मुख्यालय हे पुणे या ठिकाणी आहे आणि याची या ठिकाणी तुम्हाला स्थापना विचारली आहे तर एकोणीसशे पाच साली याची काय करण्यात आलेली आहे? स्थापना करण्यात आलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा सी आर पी सी म्हणजे काय? सी आर पी सी म्हणजे फौजदारी दंड प्रक्रिया संहिता. काय? फौजदारी दंड प्रक्रिया संहिता म्हणजे प्रक्रिया संहिता म्हणजेच काय? C R P C. त्यानंतर बघा लास्ट पॉईंट आपल्या या ठिकाणी भारतीय पोलीस कायदा कधीचा आहे? तर अठराशे एकसष्ट सालचा आहे. भारतीय पोलीस कायदा कधी? अठराशे एकसष्ट सालचा. अशा प्रकारचे आपण जेवढे काही इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट प्रश्न आहे ते सगळे वन लाईनर आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहे. बघू शकता तुम्ही, वाटलंच तर सुरुवातीपासून याचा फोटो काढून घेऊ शकता. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. हे फोटो काढून घ्या, तुम्हाला मी स्लाईड सरकवते त्यासाठी फास्टमध्ये. आणि मला काही कमेंटमध्ये प्रश्नाचे उत्तर द्या तुम्ही, शेवटी दोन प्रश्न विचारतो मी तुम्हाला, या ठिकाणी उत्तरं द्यायची. बघा प्रश्न मला सांगायचं S R P F S S R P F S R P एफचं मला काय सांगायचं आहे? मुख्यालय सांगायचं आहे. कुठे मुख्यालय? एस आर पी एफचं मुख्यालय सांगायचं आहे. त्याचबरोबर एस आर पी एफची स्थापना कधी झाली ते सांगायचं आहे. स्थापना कुठे झाली ती एस आर पी एफची स्थापना सांगायची आहे. आणि एस आर पी एफचा लाँग फॉर्म सांगा. आणि एस आर पी एफची जी स्थापना आहे ती कोणत्या फोर्सच्या धर्तीवर करण्यात आलेली आहे? ऑप्शन देतो C I S F, C R P F, B S F आणि I T B P. कोणाच्या धर्तीवर करण्यात आलेली हे ऑप्शन आहे. हे तीन चार प्रश्नाची उत्तरं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायची आहे. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. हे गरुड झेप चॅनल आहे, सर्वांनी याला सबस्क्राईब करून ठेवा आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.